नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी नाता सावंत. खरं तर निसर्ग कोणाच्याही हातामध्ये नाही आहे आणि सीना नदीला जो पूर आला आहे त्यामुळे लांबोटीच्या पुलावरती भयंकर पाणी या ठिकाणी आलेलं आहे. त्यामुळे ड्रायव्हर भावांना या ठिकाणी लांबून जावं लागतंय. आपले ड्रायव्हर भाऊ आहेत, काही जणांनी ड्रायव्हरवरती सॉन्ग काढले, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, पण या ड्रायव्हरला आता घोडा लागतोय. त्यावेळेस गाणे करणारे कुठे गेले? यांना मदत करण्यासाठी या. दादा, काय सांगाल, किती वाजता अडकला होता पाण्यात?
चार वाजता.
चार वाजता अडकला होता.
हा.
गाणे आपल्यावर लय निघले, ड्रायव्हरला लाव. आता कोण आले का मदतीला?
येता कोण येते?
येत नाही कोण?
नाही नाही.
नुसते गाणे ड्रायव्हरवर करतात कमेंट मिळवण्यासाठी.
हा हा.
काय सांगशील गाणे बनवणाऱ्याला?
असं गाणं कसं बनवायचं तसं मदत पण करायला या.
मदतला बी करायला या.
हा.
तर खरं तर ड्रायव्हरच्या व्यथा मांडायच्या कुठं, नुसतं गाण्यातून मांडून चालणार नाही, तर ड्रायव्हरला खरं प्रत्यक्षात मदत केली पाहिजे. ड्रायव्हरला जीव लाव, काय लाव, अमके लाव, आणि ड्रायव्हरला रात्रीपासून उपाशी आहे, त्याला कोण बघणार आहे?
रहने वाला हूँ लवकुश मिश्रा।
हाँ हाँ
सर यहाँ बारह बजे से एकदम जाम लगा, एकदम रोड वोड टूटा उटा हुआ है, न इधर खाने का है, न कहीं लैट्रिन करने की व्यवस्था है, कुछ भी नहीं, न चाय मिल रहा है, न नाश्ता मिल रहा है, भूखे मर रहा हूँ।
हाँ, कुछ नहीं, बस
हमारे जितने ड्राइवर भाई हैं सब परेशान हैं, सब बहुत ज़्यादा परेशान हैं, कोई सुनवाई नहीं है
परेशान है। अभी तो आगे जो नदी को बाढ़ आई है इसके वजह से रुका है. रात्रि दस साढ़े दस बजे तो रात को बंद हो गया है पुल, ब्रिज जो है.
जी। जी।
अभी कम कम से कम कुछ बोल नहीं सकता, कभी खुल सकता है, लेकिन आप परेशान बहुत लग रहे हैं.
बहुत ज़्यादा परेशान हूँ, न नहाया न खाया हूँ, न कुछ पता लग रहा है क्या व्यवस्था है क्या नहीं है।
क्या नहीं,
देखो बीस किलोमीटर लंबा जाम लगा है, बीस किलोमीटर
बराबर. और इधर आगे सोलापुर को बोले तो सिक्सटी किलोमीटर है, साठ किलोमीटर.
हो। अब पता नहीं कब जाम खुलेगा कब नहीं। अब हमारे ड्राइवर भाई क्या करेंगे, हम सब इतना दूर से आए हुए हैं, यूपी से आए हुए हैं।
हाँ
एक पूना से एक तो जीएसटी का लफड़ा था, एक बीस दिन बाद गाड़ी लोड हुआ है, तो सोचा चलो कुछ कमाएंगे खाएंगे, यहाँ आके अटक गए, न कुछ घर पैसे भेज पा रहे हैं, न कुछ कर पा रहे हैं, आके यहाँ परेशान है।
हाँ हाँ, ठीक.
कुछ खाया नहीं सुबह से, न मुंह धोया हूँ न कुछ किया हूँ।
अब गाड़ी में क्या माल है?
कार है, कार की गाड़ी है, अपना बालाजी का है।
बालाजी का, ठीक है.
हाँ,
बहुत परेशान है.
बहुत ज़्यादा परेशान हूँ, समझ लो आँख से आंसू नहीं आ रहे हैं, तो इसीलिए नहीं कर पा रहा हूँ अपना, नहीं तो समझ लो दिल तो एकदम घबरा गया कि इंडिया में गाड़ी नहीं चलाना है।
ठीक ठीक, Okay bye. कधीपासून अडकला दादा तुम्ही ट्रॅफिकमध्ये?
आम्ही सकाळी पहाटे चार वाजल्यापासून अडकलो इथं.
बर, काय गाणे बनवणार आहे, कुठे गेले आता काय?
आता काय काय रजिस्टार आमच्याकडे कोणच बघना गेले का सकाळपासून. जेवायला नाही ना खायला नाही इथं.
बर,
सगळे सगळे म्हणतात ड्रायव्हर लवर ड्रायव्हर लवर, कुठे गेले ड्रायव्हर लवर?
तुम्हाला काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून?
काय आम्हाला काय नाश्ता पाणी इथं गाडीत जेवण बनवा म्हटलं तर पाणी नाही आमच्याकडं.
बर
आम्हाला माहीत नाही इकडं पुढे जाम आहे म्हणून, काहीच माहीत नाही.
बर,
येऊन अडकलो आता सकाळपासून, चहा नाही ना पाणी नाही इथं.
इंस्टाग्रामला आहे रील्स बनवणाऱ्याला काय संदेश द्याला तुम्ही?
त्यांना काय संदेश आहे आमचं काय आहे बघा, पहाटे चार वाजल्यापासून कोणतर आले फक्त इंस्टावर लाईक भेटवायसाठी ते करतात तसं.
बर.
हम्म.
रात्री अकरा वाजल्यापासून इथं थांबवलेले आहेत टेंभुर्णी हाय हायवे रोडला. स जेवणाची व्यवस्था नाही, पाण्याची व्यवस्था नाही आहे, काय नाही इथं. सगळे ड्रायव्हर लवर सगळ्याला विनंती आहे की सगळे काहीतरी ते व्यवस्था करण्यात, जेवणाची व्यवस्था, नाश्त्याची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था करण्यात यावी. पूर्ण ड्रायव्हर लोक इथे परेशान आहेत रोडला रात्रपासून. या हायवेला इथे एक एक किलोमीटर, अर्धा किलोमीटर काय नाही इथे जवळपास. तरी सर्व ड्रायव्हर लवर्स ड्रायव्हरला विनंती आहे की इथं नाश्ता, जेवणाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था करण्यात यावी. पूर्ण काही काही सगळ्या भागातील मुंबई हायवे रोड असल्यामुळे इथे सोलापूर रोड सगळे लोक इथेच थांबलेले आहेत. साठ किलोमीटर ट्रॅफिक इथे जाम आहे.
ड्रायव्हर भावांसाठी आपलं बी काहीतरी कर्तव्य लागतं म्हणून एम एस मराठीच्या वतीनं मी हे जे ड्रायव्हर या ठिकाणी थांबले होते त्यांना चहा पाणी या ठिकाणी केलं, चहा पाणी आणि विचारपूस केले. अशा पद्धतीने एक माणुसकी जिवंत राहिली. आणि असं जे ट्रॅफिक आहे ते पुण्यावरून सोलापूरला जाणारं ट्रॅफिक मात्र या ठिकाणी प्रचंड प्रमाणात ट्रॅफिक अडकून बसलेलं आहे. आता दुपारचे दीड वाजलेले आहेत तरीसुद्धा हे ट्रॅफिक टेंभुर्णीपासून इंदापूरपर्यंत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळं पाणी कधी खाली होतं आहे आणि वाहनं कधी पुढं जातात याकडे मात्र सर्वांचं लक्ष आलेलं आहे. कारण यामध्ये इमर्जन्सी माल असेल, या ट्रकमध्ये ट्रान्सपोर्ट असेल किंवा बाकीच्या काही गोष्टी असतील त्या आहेत. त्यामुळं पुढं जाण्यासाठी ड्रायव्हर जे आहेत त्या मिळेल जागा तिथं पार्किंग करत आहेत. ते करमाळा रोडच्या ब्रिजवर सुद्धा अशा पद्धतीनं सध्या जे ड्रायव्हर आहेत ते अडकून.